दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाडमध्ये निफाड विधानसभा युवक काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. परीक्षांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होत असल्याने निफाड विधानसभा युवक काँग्रेस आक्रमक झाली आहे. देशाचं भविष्य हे तरुण असतात, परंतु आपल्या देशात याच तरुणांच्या भविष्याशी खेळण्याचं काम सुरू आहे. अनेक ठिकाणी पेपरफुटीची घटना सातत्याने घडत असल्याने नुकत्याच निदर्शनास आलेल्या जेईई नीट या परीक्षांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचं आढळून आलंय. ज्या परीक्षांच्या माध्यमातून देशात डॉक्टर, इंजिनियर घडवले जातात, त्याच परीक्षा या गैरप्रकारातून होत असतील तर देशाचं भविष्य हे कुणाच्या हाती द्यावं हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. तसेच विविध परीक्षांच्या माध्यमातून शासन हे बेरोजगार तरुणांचा बळी देत आहे. विविध परीक्षांसाठी अवाढव्य फी आकारून विनाकारण विद्यार्थ्यांना त्याचा मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागतोय. परीक्षांच्या सदर प्रकारात गैरव्यवहार करणाऱ्या व तरुणांचे भविष्य उद्ध्वस्त करणाऱ्या या यंत्रणेचा व अधिकाऱ्यांचा तालुका युवक काँग्रेसच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आलाय.
त्यांचा जो पेपर फुटला होता काही दिवसांपूर्वी, जे काही प्रामाणिक विद्यार्थी आहे ज्यांनी करून वर्ष दोन वर्ष ह्या प्रिपरेशन जी नीटची होती त्याचा अभ्यास प्रामाणिकपणे केला होता, त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळायला पाहिजे. असे अनेक पेपर जे 7 वर्षात फुटले आहेत, MPSC असेल, UPSC असेल, नीट परीक्षा आता जे पेपर फुटले आहेत त्या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर न्याय सरकारने दिलाच पाहिजे, अशी विनंती मी Nashik जिल्हा युवक काँग्रेस व निफाड जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने करू इच्छितो.
त्याचबरोबर अफगाणिस्तानमधून कांदा आयात केला जातो तो बंद केला पाहिजे, 2023चे खरीप पीक विमा लवकरात लवकर मिळाला पाहिजे अशा आशयाचे निवेदन आंदोलन करून निफाड विधानसभा युवक काँग्रेसच्या वतीने तहसीलदारांना देण्यात आलाय. या प्रसंगी Nashik युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष गौरव पानगव्हाणे व निफाड विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष सचिन खडताळे, त्याचबरोबर काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विजय जाधव, ज्येष्ठ नेते दीपक बोरस्ते, विनायक शिंदे, अनिल शिंदे, वैकुंठ चोपडे, नंदकिशोर कापसे, शहराध्यक्ष स्वप्नील बिनायकिया, तालुका संघटक शेरखान मुलानी, भीमराज साळुंके, सूरज साळवे, मनोज निर्भवणे, दुर्योधन गांगुडे, सिद्धार्थ साळवे, योगेश गवळी, समीर मुलानी, समाधान वाघ, विशाल साळवे, राहुल पगारे, कुणाल साळवे, श्याम निर्भवणे, पल्हार साळवे, अजहर पटेल, अल्ताफ पठाण, रमेश पवार आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.